होता जीवा म्हणून वाचला शिवा प्रतापगड.
माझ्या बाबतीत लोक सांगत्याल की ह्यो शिवा असा बिलंदर की ह्यो शिवाजी राजाचं मरण मेला.
शिवरायांची पावले इथून पुढे पडली.
तर सिद्धूजी म्हणले, सामने बैठे देखो शिवाजी राजा.
Atharva Chi Atharva Atharva Chi Atharva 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 Chi.
Atharva Chi Bakbak. Athar Atharva Chi Bakbak.
पूर्णपणे किल्ल्याला अशी नऊ किलोमीटरची भिंत आहे, पण दिसत नाही. याचं कारण का, तर गडाला बाहेरून जंगल आहे. साईडला या. आता जरी बाहेरचा परिसर बघायचा म्हटलं दिसत नाही. जसं जसं अफजलखानचा मुलगा फाजल खान तंबूत गेला, कहा शिवाजी आहे, तर सिद्धूजी म्हणले, सामने बैठे देखो शिवाजी राजा. तो उठणं बसणं चालू झालं आणि क्षणात म्हणला, हे शिवाजी महाराज नाही हो सकता. तर सिद्धूजी म्हणतो, क्या बकरे शिवाजी महाराज ये? तर नाही म्हणला, उनका आंखों का तेज, उठणे बैठने का अंदाज सब अलग आहे. आता त्यांच्या त्याच्यात कळलं ना की कोण खरं बोलते कोण खोटं बोलते, कसं सिद्ध करणार हे खरे आहेत की खोटे आहेत. तर त्यांच्या गळ्यात कवड्याची माळ आणि सगळ्यात मेन म्हणजे तलवारीचा कपाळा घाव. प्रतापगडच्या पायथ्याला घडलेली गोष्ट, होता जीवा म्हणून वाचला शिवा प्रतापगड. जेव्हा सय्यद बंडाने शिवरायांच्या वार केला होता, शिवरायांनी तो वार अडवला आणि दुसऱ्या वाराला शिवरायांचं मस्तक उडणार होतं, पण आपल्या जीवामाने क्षणात हात तोडला आणि तो वार कपाळाला घासून गेला. तो टोपी हटाव निशाणे का देखो, तो निशाण नाही आहे. काले खोटे महाराज आहेत, यांना किल्ल्याच्या पूर्वीला मारलं. वीस हजाराची फौज मागे लागली. बारा जुलै मध्यरात्री आणि तेरा जुलै पहाटेची वेळ आहे. गजापूर नावाची खिंड आहे. या ठिकाणी दोन दऱ्यांची चिंचोळी वाट आहे. त्या ठिकाणी bajiprabhu deshpande महाराजांना म्हणाले की राजा आपला शिवा काशीद मारला गेला, दुश्मन मागून येत आहेत, तर आपण असं करा, सहाशे मावळे पुढे व्हा, तीनशे मावळे खिंडीत आहे. जोपर्यंत विशाळगड जिंकत नाही, तीन तोफे सलामी देत नाही सिग्नल, तोपर्यंत आम्ही इथून कोणालाही पुढे सोडत नाही. त्या तीनशे मावळ्यांनी त्या ठिकाणी सहा सात तास ladhai केली. जसं मोठा पाऊस पडला की वडा वाहतो तसं रक्ताचे पहाट वाहिले आणि त्याला गोरखिंड या नावानं ओळखलं जातं. ती खिंड इथून बेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तर या गडाचा वेढा पडण्याकरता जीवाची पर्वा न करता शिवा काशीद डमी राजे त्यांच्या कब्जेत गेले आणि विशाळगडावरती पोचण्याकरता bajiprabhu deshpande, रायाजी बांदल या तीनशे मावळ्यांनी सहा सात तास जी खिंड लढवली ती खिंड विशाळगडच्या पायथ्याला आहे. तर राजे इथून विशाळगडला एका दिवसात गेले तर राजे कसे गेले बघायला लोक तीन तीनशे पाच पाचशे हजारच्या ग्रुपने जातात. ते राजे कसे बघण्याचा फील करतात, पण त्यांना जायला दोन ते तीन दिवस लागतात. तर या गडाचा वेढा पडून राजे इथून गेले. तर का गेलेत? तर गडावरची कोठारं संपलीत, ती आपण पाहिलीत.
कुठून गेले तो मार्ग पाहिला आणि कुठून निघाले जिथं महाराजांची मीटिंग चालायची ती सज्जा कोठी आपण आता बघायला जायचं आहे. तर आता हा जो रस्ता आहे विशाळगड पण नाही, खाली तबकोण उद्यान आहे, फॉरेस्टचं गार्डन, तिथं पण जायला तीन किलोमीटरचा रस्ता आहे. तिथून पुढे मसाई पठार लागतं आणि मग आपल्या ज्या वाड्या आहेत त्या वाड्या करत करत तुम्ही विशाळगडला वाड्या वस्तीतून जाऊ शकता. सहाशे बावन्न ते अकराशे बारा साठ वर्षामध्ये मी सांगितल्याप्रमाणे गडाला भिंत आहे ती नऊ किलोमीटरची आहे. त्यावर छोटे मोठे पहारा देण्याकरता अडतीस बुरुज आहेत. याय जायला दोन दरवाजे, चार दरवाजा पाडला, तीन दरवाजा पुढे दाखवणार. आणि मेन स्रोत म्हणजे ही धान्याची कोठारं. या अशा मूलभूत सुविधा राजा भोजने बांधल्या आणि संस्कृत भाषा अवगत असल्यामुळे गडाचं पहिलं नाव आहे पन्नग आलय. तर पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे घर. नाग लोकांची वस्ती असल्यामुळे राजा भोजने हे गडाला पहिलं नाव दिलेलं आहे. मग दुसरा राजा आला देवगिरीची यादव आले, गडावरती तलाव विहिरी निर्माण केल्या आणि ब्रह्मगिरी असं पन्हाळा दुर्ग हे गडाचं दुसरं नाव दिलेलं आहे. पंधरा शतकात हिंदीत नाव ठेवलं शहानबी दुर्ग. म्हणजे हा पूर्ण पन्हाळगड छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्या आधी अडीचशे ते चारशे वर्ष अगोदर तयार होता. तर आपले शिवाजीराजे या किल्ल्यावरती आले आणि इतिहास घडला आणि तो इतिहास बघायला तुम्ही या किल्ल्यावरती आता आलेला आहात. तर इथून अडीचशे किलोमीटर लांब आहे प्रतापगड. अफजलखानाचा कोथा पडला तो दिवस आहे दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली. अफजलखानला मारलं, वाई सातारा हायवे सगळा प्रांत जिंकत जिंकत अठराव्या दिवशी अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली महाराजांनी फर्स्ट टाइम किल्ला जिंकला आणि मराठीत नाव दिलं पन्हाळगड panhala killa. तर आपले शिवाजीराजे या किल्ल्यावरती आले, पण त्यांच्या मागून जो आला तो म्हणजे सिद्धी जोहर. काही करून शिवरायांना पकडायचं म्हणून या पूर्ण गडाला वेढलं चाळीस हजार लोकांनी आणि राजे या किल्ल्यावरती अडकले. आणि त्या सहा महिन्याच्या कारकिर्दीमध्ये जे किल्ल्यावरती इमारती आहेत त्या इमारतींचा वापर केला आणि म्हणून तो इतिहास घडला आणि तो इतिहास तुम्ही पाहायला आला आणि त्या इमारतीचा इतिहास मी तुम्हाला आता सांगणार आहे. बालेकिल्ला, अंबरखाना, धान्य गोडाऊन असं तीन नावानं ओळखली जाणारी वास्तू एक हजार वर्ष झालेला आहे. मग प्रश्न पडतोय काही काय पण सांगितलं तर हजार वर्ष कुठलं काय टिकते का? कारण आजपर्यंत तुम्ही कुठल्याही इमारती बघा गेला, येऊन कुठल्याही किल्ल्यावर गेला तर बारा फुटापर्यंत भिंती दिसतात, छत कुठल्याही इमारती दिसत नाही. या गोडाऊनमध्ये फक्त ठेवायचे भात, तांदूळ, धान्य ठेवायची काढायची पद्धती वेगळी आहे. यात पोती ठेवत नव्हते.
पोती ठेवली, उघड झाक केले की धान्य खराब होतं म्हणून दरवाजे पॅक करायचे. आता आपली साई
तर हा आहे दुतोंडी बुरुज. याला अशी दोन वाटा आहेत, ही एक आणि त्या साईडची एक, त्यामुळे याला दुतोंडी बुरुज असं म्हणतात.
जंगलामुळं किल्ला झाकून गेला ही चांगली गोष्ट, पण वाईट गोष्ट आणि शत्रू लोक त्या जंगलाचा वापर करून किल्ल्यावरती आक्रमण करायचे. मग शत्रू लोक जंगलात घुसण्याआधी आपली नजर त्याच्यावर पडली पाहिजे म्हणून अशा उंच माथ्या बांधल्या. एक दोन नसून असे किल्ल्याला अडतीस बुरुज आहेत. त्याला दोन्हीकडनं पाऱ्यात दोतुंडी बुरुज, पश्चिम साईडला पुसाटी बुरुज, काळा बांधला काली बुरुज, वेगवेगळ्या आकारा उकारानुसार ही वेगवेगळी नावं आहेत. तर सगळे बुरुज काय आपण बघायचे नाहीत. सुसज्ज असा बुरुज आहे, दुतुंडी बुरुज आपल्या इथून पाहायला मिळणार आहे. दुसरी गोष्ट, राजे आता इथून विशाळगडला गेले एका दिवसात, आता जायला दोन तीन दिवस लागतात. मग आपण म्हणतो ते गेले आपल्याला काय जमत नाही. माणसं तशी होती, तर कशी होती काय होती सांगत बसणार नाही. या पायऱ्या चढला की नाही.
तर हा आहे अंधार भाव, इथंच ती विहीर आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आपल्या पन्हाळ्यावरचं.
ते आता वापरात घेतलंय.
तर हा आहे तीन दरवाजा आणि बरोबर या साईडला अंधारबाव आहे. पहिला आपण आता तीन दरवाजा बघूया.
जे आपण आता पाहायला आलोय हे किल्ल्याचं मागचं गेट आहे आणि या मागच्या गेटचं नाव आहे तीन दरवाजे. समजा आपण एकच गेट बांधलं, दुश्मन लोकांनी पाडलं, सहजही त्यांच्या किल्ला हाती लागणार. त्यांच्या किल्ला हाती लागू नये म्हणून तीन बांधलेले तीन दरवाजे पाहायला मिळतात. हजारो वर्ष झालं आहे तसं आहे म्हणून टू व्हीलर. तर असं स्ट्रक्चर, असं गेट पूर्वेला होतं, जिथं पावती पडली तिथं नाव होतं चार दरवाजे. हे चारही पाडलेत, पाहायला मिळाले नाही. हे तिन्ही आहेत ते पाहायला मिळतात, ते आपण बघायला जायचं.
तर सुरुवातीला हा आहे पहिला.
या इथे बघा कोपऱ्यात दिसतं आपल्याला गोल गोल बिजागरी आहेत बघा, दिसलं का बिजागरी? यात उभा खांब, त्या खांबाला दररोज जॉईन हे उघड जा कोणासाठी बिजागरी. कोणत्याही किल्ल्या गेला बिजागरी बघा गेट म्हणून. बांधकामामध्ये शिक्षण दिसलं का? लोखंड जर का दाताला लेड ओतलेला आहे, कशाचाही हल्ला केला तर पडू नये म्हणून काय वापरलं, शिस्त वापरलं. दुसरी गोष्ट, समुद्रसपाटीपासून गडाची उंची साडेतीन हजार फूट आहे आणि एवढा उंच किल्ला असून ते वीर पाहायला मिळणार, त्या विहिरीला दहा फुटावर पाणी वीर बघा. ही पाणी काढा संपत नाही.
पाणी किती बी काढा, सपत नाही.
शिवाजीराजे आपले या पन्हाळगडा होते आणि सिद्धीचा वेढा असा खालनं होता चाळीस हजार लोकांचा, आणि शिवाजीराजे त्यावेळेला गडावरती अडकले. मग त्यावेळेला चार सहा महिने सिद्धीश्वर ग बसला नाही. हे गेट पाडायचं आणि आज जाऊन महाराजांना पकडायचं म्हणून या गेटवर तोफेचे गोळे मार. तर पहिला तोफेचा गोळा डाव्या बाजूला वर बघा, दोन्ही दगडाच्या मध्ये इकडे वर, इकडे इकडे वर, दोन्ही दगडाच्या मध्ये मोठी भेग आहे, तर पहिला तोफेचा गोळा लागलाय. दुसरा चार फूट खाली या तीन चार दगडात तडे उठलेला आहे. आणि तिसरा इथं समोर चौकटीला बघा, लांबडा दगड का आडवा, तर असे भरपूर तोफेचे गोळे गेटवर मारले तरी दरवाजा पडलेला नाही. कोकण साईड आहे कोकण दरवाजे म्हणतात, पश्चिम साईड आहे पश्चिमी दरवाजे म्हणतात, आणि तीन बांधले म्हणून तीन दरवाजे म्हणतात. जी भली मोठी धान्याची कोठार पडले, जे रेडे धान्य घेऊन यायचे, याच मार्गे गेट याच गेट मार्गे गडावरती धान्य आणलं जायचं. चौकामध्ये वर नगारखाना, साला नगारा वाजला की दरवाजे बंद. मग दरवाजा बंद झाल्या गुप्तहेरांना कुठं आत घ्यायचे, तर उजव्या हाताला बघा वायर गेली खिडकी आहे का, केबल खिडकी आहे, चोर मार्ग आहे. जासूस लोकांनी किल्ल्यावरती घेण्याकरता या चोर मार्गाचा वापर केला जायचा. तर आता आपण किल्ल्याच्या बाहेर आहे, इथनं गेलो की परत आपण किल्ल्याच्या आतमध्ये जाणार. तर सिद्धीचा वेढा पुढे राजे इथनं विशाळगडला गेले आपण बघितले. तर राजे इथनं गेल्यानंतर या गडावर सिद्धीजीने तेरा वर्ष राज्य केलेलं आहे. तर राजे रायगडवर होते, सर्व लोक म्हणले राज्याभिषेक होते, म्हणले करणार, पण स्वराज्यात पन्हाळगड आला पाहिजे. तर महाराजांची इच्छा कोणी केली, त्यांचं नाव आहे कोंडाजी फर्जंद. पिक्चर पण आला सहा वर्षापूर्वी फर्जंद. तर अवघ्या साठ मावळ्यांनी सोळाशे त्र्याहत्तरला हा किल्ला जिंकलेला आहे. राजे दुसऱ्यांदा या गडावरती या चौकात सोन्याच्या मोहरा उधळून सत्कार करण्यात आलेला. विष्णुतीर्थ चौक, विष्णुतीर्थ कुंड असं नाव आहे. आणि तेव्हापासून एक सिम्बॉल आहे, वर दरवाजा गणपती आहे बघा. त्याच्या राईट लेफ्ट बघा, सिंहाच्या पायाखाली हत्ती आहे. सिंह म्हणजे मराठेशाही, हत्ती म्हणजे आदिलशाही. हत्ती एवढी ताकद पूर्वी आदिलशाला आहे तरी देखील मुठभर मराठ्यांच्या पायाखाली दाबून आहे. त्यातून सिद्ध केला आणि तेव्हापासून ते मराठ्यांचं प्रतीक बनलं. सिंहाच्या पायाखाली हत्ती हे चिन्ह रायगड आणि पन्हाळगड या दोन राजधान्यांच्या गेटवर आपल्याला हे पाहायला मिळतं, समोर दिसतं बघा. आणि मगाशी बोलतो हा नगारखाना. मारून शेवटच्या ठिकाणी आलोय. ह्याच्या वर नगारखाना आहे, जाला वर मार्ग आहे. तसंच तटबंदीने गेला की जसे आपण बुरुज पाहिलं तसं हा पश्चिमेकडचा बुरुज तुम्हाला दिसणार, तिथून व्ह्यू दिसणार. आणि त्याच्या पुढे एक वास्तू आहे, त्या वास्तूचं नाव आहे अंधारबाव अंधारबावडी.
तर तीन दरवाजा आणि ती वास्तू एकमेकाशी साम्य म्हणजे काय, तर आता इथे विहीर बघितली आपण, उघडे आहे. तर गडावरच्या ह्या चाळीस पन्नास विहिरीत तीन तलाव आहेत. मग अशा उघड्या विहिरीत जर कोणी विष टाकलं तर सुरक्षित पाणी राहावं म्हणून पायऱ्या उतरून गेला की विहीर दिसते. कोकणात विहिरीला बावडी म्हणतात, म्हणून अंधार बावडी या नावानं ती विहीर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दुसरं साम्य म्हणजे हा दरवाजा बंद झाला की जासूस लोकांना कुठून आत घ्यायचे, आत्ताच दाखवला चोर मार्ग, तिथे एक तुम्हाला विंडो दिसणार आहे, चोर मार्ग आहे, जासूस लोकांनी किल्ल्यावर घेण्याची जागा. आणि असं तटबंदी ती इमारत दिसते, वरचा जो बेस आहे ते सैनिक लोक उठण्या बसण्याची जागा. तटबंदीची वास्तू आहे, अबू सुब्या कारागिराने बांधलेली इमारत आहे. मेन हेतू काय, तो उघड्या विहिरीत कुणी विष टाकलं तर सेफ पाणी ठेवण्याची जागा. तर या ठिकाणी आता आपला प्रवास झालेला आहे. इथून तुम्ही वर व्ह्यू पहा, नगारखाना झाला की ती विहीर पहा आणि समोरच तुम्हाला खाऊ गल्ली आहे, काय खाणार असला खाऊ शकताय आणि मग गाडीत बसून बाहेर गेला तरी चालतं. या इथं आपल्याला.